नमस्कार, मी Kajal Tadkod, motivational speaker, Kajal's motivation या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या आयुष्यात आपण किती जरी ठरवले तरी आपल्याला काही गोष्टींचा राग येतच असतो, काही व्यक्तींचा राग हा येतच असतो आणि या रागाच्या तीव्रतेमुळे आपण स्वतःलाही त्रास करून घेत असतो आणि इतरांनाही आपण त्रास देत असतो. फ्रेंड्स, हा राग आपल्या हातामध्येच असतो. म्हणजेच राग येणे ही काही नैसर्गिक गोष्ट नाही, तर या रागाला आपणच निर्माण करत असतो. कोणत्या गोष्टींकडे किती लक्ष द्यायचे आणि किती त्या आपल्या मनाला लावून घ्यायच्या आणि त्या गोष्टींचा किती रागराग करायचा हे टोटली आपल्यावर डिपेंड असते. या रागामुळे फक्त आपल्या मनावरच परिणाम होत नाही, तर आपल्या शरीरावर देखील रागाचा खूप वाईट परिणाम होत असतो. एकटेपणा वाटणे, भीती वाटणे, ब्लड प्रेशर इन्क्रीज होणे अशा शारीरिक समस्या आपल्यामध्ये रागामुळे निर्माण होत असतात. काही लोकांचा राग तर इतका भयंकर असतो की मग ते आपल्या हातामध्ये जी वस्तू आहे ती जोराने खाली आपटतात आणि त्या वस्तूंवर ते राग काढत असतात आणि आपल्या रागामध्ये किती तीव्रता आहे हे इतरांना दाखवून देत असतात. रागामध्ये लोक इतरांच्यावर मनमानी करण्याचा देखील प्रयत्न करत असतात. रागामध्ये आपण कोणाला काय बोलत आहोत याचं भान देखील आपल्याला राहत नाही. आपण समोरच्याला खूप हर्ट करत असतो, त्याच्या मनाला लागेल असे बोलत असतो आणि आपल्या मनामध्ये एक प्रकारचा असा राग असतो की मग आपल्याला वाटत असतं की कधी एकदा समोरच्याला बोलून आपण अपमानित करतोय आणि समोरच्याला आपण कमी लेखतोय, अशी आपल्याला घाई झालेली असते. त्यावेळी काही लोक तर राग आल्यावर मारहाण करायला देखील पुढे मागे बघत नाहीत. हा राग इतका वाईट आहे हे माहीत असून देखील आपण त्याच्यावर कधी कधी कंट्रोल करू शकत नाही आणि अशा निगेटिव्ह गोष्टी करण्याकडे आपण लक्ष देत असतो आणि त्यामुळे या रागाचा आपल्या मनावर देखील वाईट परिणाम होतो आणि आपण कोणतेच काम व्यवस्थित करू शकत नाही. आणि आपण जसं राग आणू शकतो तसंच आपल्या रागावर देखील कंट्रोल करू शकतो. म्हणून जर तुम्हाला तुमच्या शरीराची आणि मनाची खरंच काळजी असेल ना, तर नक्कीच तुम्ही रागावर कंट्रोल करायला शिका. मित्रांनो, रागामध्ये तुम्ही जेव्हा इतरांना काही वाटेल ते बोलता त्यावेळी त्या व्यक्तीच्या मनावर इतकी खोलवर जखम होते ना की मग ती जखम भरून येईल की नाही हे सांगता येत नाही. कधी कधी ही जखम भरून येण्यास खूप दिवस लागतात. केवळ सॉरी म्हणून इतरांच्या मनावर झालेली जखम भरून निघत नाही. म्हणून तुम्ही रागामध्ये असताना स्वतःला कंट्रोल करायला शिका, स्वतःच्या शब्दांवर कंट्रोल करायला शिका, शक्य तितके शांत राहण्याचा प्रयत्न करा. म्हणजे आपण समोरच्याला काय बोलत आहोत याची जाणीव आपल्याला होईल.
मित्रांनो, हा राग क्षणिक असतो, पण कधीकधी आपलं आयुष्यभराचं नुकसान करून जातो. कधीकधी काही लोक कोणाचा राग किती करायचा यामध्ये देखील प्रायोरिटी ठरवत असतात. म्हणजेच ऑफिसमध्ये त्यांना बॉसने कधीकधी चूक असताना ओरडले किंवा चूक नसताना देखील ओरडले तरी ते शांतपणे ऐकून घेतात. त्यांना एकही उलट उत्तर देत नाहीत, कारण त्यांना तिथे आपला जॉब जाण्याची भीती वाटत असते. पण हेच लोक जेव्हा हॉटेलमध्ये जातात आणि चुकून वेटरकडून त्यांच्या शर्टवर एखादा पदार्थ सांडतो, त्यावेळी ते त्याच्यावर इतके रागवतात की त्याला वाटेल तसे बोलतात, सर्व लोकांमध्ये त्याचा अपमान करतात आणि त्याला रागाच्या नजरेने बघतात, कारण त्यावेळी त्यांना कोणत्याच गोष्टीची भीती वाटत नसते. आपल्या वागण्यामुळे समोरच्याला हर्ट होतंय हे देखील त्यांना कळत नसते. घरात आल्यावर असे लोक कधीकधी ऑफिसमधल्या किंवा बाहेरच्या लोकांचा राग किंवा स्वतःला काहीतरी टेन्शन असेल तर त्याचा राग घरातील स्वतःच्याच प्रिय व्यक्तींवर काढत असतात आणि या रागाचा खूप वाईट परिणाम घरातील लोकांच्या मनावर होत असतो. त्यांच्या मनावर त्याचा खूप वाईट परिणाम होत असतो. मित्रांनो, राग ही इतकी वाईट गोष्ट आहे जी आपल्याला आपल्याच लोकांपासून तोडत असते, आपल्या जवळच्या पर्सनसोबतचे रिलेशनशिप खराब करत असते. आपल्याला कधीकधी असं वाटतं की ही तर आपल्या हक्काची व्यक्ती आहे, ही आपल्या रागात देखील आपल्याला समजावून घेईल. पण मित्रांनो, तुम्ही जे रागात बोलता त्याचा खोलवर परिणाम तुमच्या क्लोज पर्सनच्या माइंडवर होत असतो. तुमच्या क्लोज पर्सनच्या मनाला एक प्रकारची जखम होत असते. मित्रांनो, शरीराला झालेली जखम तर लगेच भरून निघते, पण मनाला झालेली जखम भरून यायला खूप वर्ष लागतात. आणि म्हणून रागराग करू नका. आपली कितीही जवळची पर्सन असली तरी तिच्यासोबत व्यवस्थितच बोला, व्यवस्थितच राहा. जेव्हा तुम्हाला खूप राग येईल त्यावेळी 1 ते 10 अंक उलट्या क्रमाने बोलायला स्टार्ट करा, कारण कोणतेही नंबर सिक्वेन्सने बोलताना आपल्याला पटापटा येत असतात, पण तेच उलट्या क्रमाने बोलायला सांगितल्यावर आपल्याला त्याच्यावर कॉन्सन्ट्रेशन करावे लागते आणि हे कॉन्सन्ट्रेशन करत असताना आपला राग हळूहळू कमी होत असतो, कारण आपलं पूर्ण लक्ष त्या उलट्या क्रमाने अंक बोलण्याकडे असते. राग कमी करण्याची ही एक जबरदस्त टेक्निक आहे. कधी कधी काही व्यक्तींना आपली चूक नसताना बोलण्याची सवय असते, आपला अपमान करण्याची सवय असते आणि हे वारंवार घडले की मग साहजिकच आपल्याला राग यायला चालू होतो आणि आपण आपल्या ध्येयापासून डिस्टर्ब होतो. पण ज्यावेळी या गोष्टी वारंवार होत असतात त्यावेळी तुमच्या ध्येयापासून विचलित करण्यासाठी ती व्यक्ती असं वागत आहे हे लक्षात घ्या आणि चेहऱ्यावर हसू आणा. आता रागात असताना चेहऱ्यावर स्माईल येणे ही एक खूप कठीण गोष्ट आहे, पण ती करण्याचा प्रयत्न करा, कारण ज्यावेळी आपण हसत असतो त्यावेळी आपण आपला निम्मा राग कमी करत असतो आणि आपण त्या वाईट गोष्टीला इग्नोर करतो आणि मग आपल्याला राग येतच नाही.
फ्रेंड्स, काही काही लोकांना सतत एकाच ठिकाणी बसून काम करण्याची सवय असते आणि त्यांच्या ब्रेनला ते रेस्टच देत नाहीत आणि त्यावेळी त्यांच्या मनाचा कंट्रोल सुटतो आणि मग ते विनाकारण इतरांच्यावर रागराग चिडचिड करायला सुरुवात करतात. कधी कधी इतर लोकांना त्यांच्या रागाचे कारण देखील समजून येत नाही. म्हणून कितीही महत्त्वाचे काम असले तरी त्यामध्ये ब्रेक घेत चला. निवांत एक 10 मिनिट तुम्ही टेरेसवर चाला, मोकळ्या हवेत फिरा, म्हणजे तुमच्या बॉडीचा स्ट्रेस कमी होईल. त्यामुळे तुमच्या ब्रेनला देखील विश्रांती मिळेल आणि तुमच्या मनाचा कंट्रोल व्यवस्थित राहील आणि विनाकारण तुमची चिडचिड होणार नाही. ज्यावेळी तुम्हाला खूप राग येईल त्यावेळी तुम्ही दीर्घ श्वास घ्यायला सुरुवात करा आणि पूर्ण श्वासाकडेच लक्ष केंद्रित करा, म्हणजे त्या श्वासाबरोबर तुमचा रागही निघून जाईल. कोणत्याही व्यक्तीबद्दल तुमच्या मनात जर राग असेल तर तो राग तुम्ही तुमच्या मनातच दाबून ठेवू नका, कारण राग दाबून ठेवल्यामुळे तो आणखी वाढतो. त्यापेक्षा ज्या व्यक्तीबद्दल तुम्हाला प्रॉब्लेम आहे, ज्या व्यक्तीबद्दल तुमच्या मनात राग आहे, तिच्यासोबत सर्व गोष्टी क्लिअर करा, जेणेकरून तुमच्या मनातून त्या व्यक्तीबद्दल राग निघून जाईल. पण जर का समोरची व्यक्ती खूप रागात असेल तर थोडा वेळ थांबा, वेळ निघून जाऊ द्या, मगच त्या व्यक्तीशी तुम्ही बोला. जर तुम्हाला हे शक्य होत नसेल तर तुमच्या क्लोज पर्सनसोबत तुम्ही या गोष्टी बोला आणि तिच्यामार्फत समोरच्या व्यक्तीला समजावण्याचा प्रयत्न करा. पण राग हा मनात कधीही दाबून ठेवू नका, कारण या रागामुळे आपल्या शरीरावर आणि मनावर खूप वाईट परिणाम होत असतो. आपण राग कंट्रोल करण्यापूर्वी आपल्याला राग का येतोय याचं कारण तुम्ही शोधा, म्हणजे नेक्स्ट टाइम तुम्ही रागराग न करता त्या गोष्टींवर चांगल्या प्रकारे कंट्रोल करू शकाल. फ्रेंड्स, कधीकधी आपली चूक झालेली असली तर आपण ती मान्य करत नाही आणि समोरच्यावर आपण चिडचिड करतो आणि त्यामुळे आपल्या रागामध्ये वाढ होत असते आणि मग समोरच्या व्यक्तीच्या रागालाही आपणच कारणीभूत असतो. म्हणून चूक मान्य करायला शिका आणि समोरच्याला सॉरी म्हणायला शिका. खरं तर सॉरी या शब्दामध्ये कमीपणा नाही, तर सॉरी या शब्दामध्ये खरंच इतकी मोठी जादू आहे, कारण तुम्ही जर सॉरी म्हणालात तर समोरच्याचा राग कमी होईल आणि ती व्यक्ती तुम्हाला सहजरित्या माफ करेल आणि मग तुमचा रागही कुठल्या कुठे पळून जाईल. मित्रांनो, या क्षणिक रागामुळे आपण आपले खूप मोठे नुकसान करून घेत असतो. आपले शारीरिक मानसिक नुकसान तर होतच असते, पण आपण आपल्या जवळच्या लोकांनाही गमावू शकतो. शेवटी या जगातून काय घेऊन जायचं आहे तर ते आहे प्रेम. म्हणून कोणाचा रागराग करू नका, तुमच्या रागामध्ये कंट्रोल ठेवा आणि सर्वांना प्रेमाने जिंका. Thank you so much. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.